नमस्कार मैत्रिणींनो, मी अंकिता आणि आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो आपल्या सगळ्यांच्या मनाला लागतो. घर आवरायचं पण ते नीट कसं ठेवायचं. कधी असं होतं का, सकाळी उठल्यावर कपाटातून वस्तू पडतात, किचनमध्ये डब्बा सापडत नाही आणि मनात चिडचिड होते. आपण रोज काम करत असतो पण तरीही घर पुन्हा पुन्हा अस्ताव्यस्त होतच असते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे घर आवरायच्या आणि अनावश्यक वस्तू कमी करण्याच्या 10 सोप्या पण जबरदस्त टिप्स. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे मॅजिक 5 मिनिट रूल जो तुमचं घर कायम नीटनेटकं ठेवायला मदत करेल. पहिली टीप, घर आवरताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की एका वेळी फक्त आपल्याला एकच जागा आवरायची आहे. सगळं घर एकाच वेळी आवरण्याचा प्रयत्न केला तर मात्र आपण थकून जाऊ आणि नेक्स्ट टाईम ते काम करायला आपल्याला कंटाळा येईल. त्यामुळे एकाच दिवशी सगळं आवरत बसायचं नाही. एखाद्या दिवशी कपाटाचा एखादी शेल्फ आवरायचा, एखाद्या दिवशी फ्रीजचा कप्पा आवरायचा, नाहीतर एका दिवशी कुठलीही अलमारी क्लीन करायची. तर यामुळे काय होतं की आपलं घरही क्लीन राहतं. पण फक्त घर स्वच्छ ठेवणे गरजेचे आहे का? घरातली प्रत्येक वस्तू वेळेवर मिळायची असेल तर त्यासाठी त्याला व्यवस्थित ऑर्गनाईज करावं लागेल. जसं मी तुम्हाला माझ्या मुलीचा कप्पा दाखवला, त्यामध्ये नवीन कपडे वेगळे ठेवलेले होते आणि जुने कपडे खालच्या साईडला ठेवलेले होते. पण बरेचदा लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स असतात किंवा आपले अंडरगार्मेंट्स असतात, या व्यतिरिक्त हँकीज असतात किंवा सॉक्स असतात. हे कपडे जर मोठ्या कपड्यांमध्ये मिक्स झाले तर वेळेवर मिळत नाही. मग अशा कपड्यांना ऑर्गनाईज करण्यासाठी नेहमी वेगळे ऑर्गनायझर वापरा, नाहीतर मग तुम्ही वेगवेगळे ड्रॉवर्स वापरू शकता. जसं मी सॉक्स हे शूजच्या अलमारीच्या वरच्या ड्रॉवर्समध्ये ठेवलेले आहे, जेणेकरून शूज वगैरे घालताना आपल्याला ते वेळेवर मिळतील. त्याचबरोबर जे अंडरगार्मेंट्स होते ते ड्रॉवरमध्ये ठेवलेले आहे आणि माझ्या मुलीचे अंडरगार्मेंट्स आणि हँकीज एका छोट्याशा ऑर्गनायझरमध्ये ठेवलेले आहे. त्यानंतर एखाद्या प्रोग्रामला किंवा फंक्शनला जाताना घालणाऱ्या ज्या चपला असतात त्या आतल्या शूजच्या अलमारीमध्ये ठेवलेल्या आहे आणि त्या व्यवस्थित बॉक्समध्ये त्याचबरोबर प्लास्टिकमध्ये रॅप करून ठेवलेल्या आहे, जेणेकरून त्यात धूळ बसणार नाही. त्यानंतर दुसरी टीप, 3 बॉक्सेस ठेवा किंवा 3 पिशव्या घ्या. त्यामध्ये जे रोज वापरतात ते ठेवा, जे वापरत नाहीत पण नीट आहेत ते कुणाला तरी दान करा आणि जे तुटलेले आहेत, खराब आहेत त्यांना फेकून द्या. कारण बरेचदा असं होतं ना, आपल्याला वाटतं की ही वस्तू आपल्याला कधी ना कधी लागेल, पण ती कधीच लागत नाही. त्यामुळे घट्ट निर्णय घ्यायचा आणि त्या अनावश्यक वस्तू घरातून फेकून द्यायच्या.
तिसरी टीप, आपल्याला एक रूल लावायचा आहे, जसं one in one out rule, म्हणजेच नवीन काहीतरी घेतलं तर जुनं काहीतरी आपल्याला बाहेर काढायचं आहे. जसं उदाहरणार्थ आपण नवीन साडी घेतली तर मग एखादी जुनी साडी असेल जी आपण वापरत नाही आहोत त्याला दान करायचं. त्या व्यतिरिक्त जर एखादं नवीन भांडं घेतलं तर मग जुनं जर तुटकं किंवा न वापरलेलं भांडं असेल तर ते काढून टाका. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये वस्तूंची गर्दी होत नाही. नाहीतर काय होतं की जुन्या वस्तू साठूनच राहतात आणि त्याचबरोबर नवीन वस्तूचीही त्यात भर पडते. मग जर घरात प्रत्येक वस्तू ठेवायला जर जागा नसेल तर त्या वस्तूंचा पसारा होतो आणि घर दिसायला अनऑर्गनाइज दिसते. त्यामुळेच तुम्ही एक म्हण ऐकली असेल की घरातल्या जर प्रत्येक वस्तूला जर स्वतःची जागा असेल ना तर घरात पसारा होणारच नाही. त्यामुळे नेहमी कुठलीही वस्तू जर तुम्ही विकत आणत असाल तर जुनी वस्तू नेहमी आपल्याला काढून टाकायची आहे, नाहीतर मग घालण्यायोग्य असेल तर दान करायची आहे. चौथी टीप, घरातली कुठलीही वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी बॉक्सेस किंवा स्टोरेज बॉक्सेस वापरा. त्या बॉक्सेसना लेबल करू शकता. जर तुम्ही घरातल्या खेळण्या, लहान मुलांचे कपडे, स्वच्छतेचे सामान जर एखाद्या ऑर्गनायझरमध्ये ऑर्गनाईज करून ठेवले तर ते दिसायलाही छान दिसतात आणि वेळेवरही मिळतात. या व्यतिरिक्त चुकीने ते इकडे तिकडे पसरल्या जरी गेले तर ते ऑर्गनायझरमध्येच पसरतात आणि त्या वस्तूंचा पसारा त्या ड्रॉवरमध्ये होत नाही. जसं बघू शकता, माझ्या मुलीचं ड्रॉवर तिने डायरेक्टली ऑर्गनाईज केलं होतं आणि एवढं घाण झालेलं होतं आणि या व्यतिरिक्त त्यामध्ये अनावश्यक वस्तूही भरपूर झालेल्या होत्या, त्यामुळे त्या ड्रॉवरमध्ये जागाच होत नव्हती. तर पहिले इथे मी त्या ड्रॉवरला रिकामे करून घेतले. त्यानंतर त्या ड्रॉवरला आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आतल्या साईडला कुठलंही मॅट किंवा जे कॅबिनेट मॅट मार्केटमध्ये मिळतं ना ते देखील तुम्ही टाकू शकता. तर इथे माझ्याकडे एक जाड क्वालिटीचं प्लास्टिक होतं ते टाकलेलं आहे आणि जेवढं काही अनावश्यक सामान होतं ते मी काढून टाकलं आणि आवश्यकतेचं सामान अशा प्रकारे ऑर्गनायझरमध्ये मी व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. तर आपल्या प्रत्येकाच्याच घरी अशा प्लास्टिकचे ऑर्गनायझर असतात, त्यामध्ये मी आवश्यक असलेल्या स्केच पेन, पेन्सिल्स, त्याचबरोबर कलर्स, क्ले असं ऑर्गनाईज करून ठेवलं आणि ज्या छोट्या छोट्या वस्तू होत्या ज्या बॉक्सेसमध्ये ऑर्गनाईज होत नव्हत्या त्यांना कार्डबोर्डचे मोठे मोठे बॉक्सेस बनवले आणि त्यामध्ये ऑर्गनाईज केलं आणि जेवढे काही बुक्स होते ते एका बाजूच्या ड्रॉवरमध्ये ऑर्गनाईज केलेले आहे. अशा प्रकारे वस्तू ऑर्गनाईज केल्या तर त्या वेळेवरही मिळतात आणि कुठली वस्तू कुठे स्टोअर आहे हे देखील आपल्याला कळतं. कारण बरेचदा आपल्या घरचे जे ड्रॉवर्स असतात ते खूप मोठमोठे असतात, जर डायरेक्टली वस्तू त्यामध्ये ऑर्गनाईज केल्या तर मिक्स होतात. जसं तुम्ही हा ड्रॉवर बघू शकता, यामध्ये मी काही कार्डबोर्डचे ऑर्गनायझर बनवलेले आहे, तर काही प्लास्टिकचे ऑर्गनायझर आहे, काही प्लास्टिकचे डब्बे आहे, मेडिसिन देखील एका ऑर्गनायझरमध्ये ऑर्गनाईज करून ठेवलेली आहे, जेणेकरून त्या दिसायलाही छान दिसतात आणि वेळेवरही मिळतात.
त्यानंतर पाचवी टीप, लेबल लावा. किचन, कपाट, मुलांचे खोली, सगळीकडे छोट्या छोट्या लेबल्स, जसं डब्बे झाले, मसाले झाले, खेळणी झाले, मुलांचे टॉवेल्स कुठे ठेवायचे, यामुळे सगळ्यांना सवय लागते की कोणती वस्तू कुठे ठेवायची आहे आणि मग वारंवार विचारायची गरज नाही, अगं चमचा कुठे आहे किंवा अगं हे कुठे ठेवलेलं आहे. जर ते डब्बे ट्रान्सपरंट असेल तर मग काही प्रॉब्लेमच नाही. जसं फ्रीजमध्ये आपले भरपूरसे डब्बे असतात, ते बरेचदा ट्रान्सपरंट नसतात, मग अशा वेळेस तुम्ही त्यावर परमनंट जे मार्कर असतात त्याने लिहू शकता आणि जर ट्रान्सपरंट डब्बे असेल तर मग त्यामध्ये लिहिण्याची गरजच नाही. तसं तुम्ही माझी पॅन्ट्री बघू शकता. इथे मी जिथे डाळी ठेवायची आहे तिथे डाळी ठेवलेले आहे, जिथे स्नॅक्सचे सामान ठेवायचे आहे, मी सकाळच्या नाश्त्याचे सामान ठेवायचे आहे तिथे सामान ठेवलेले आहे. अशा प्रकारे बरण्या ऑर्गनाईज केल्या तर दिसायलाही छान दिसतात. त्या व्यतिरिक्त या बरण्यांचे जे झाकण आहे, या व्यतिरिक्त ज्या बरण्या आहेत त्या काचेच्या असल्यामुळे, ट्रान्सपरंट असल्यामुळे त्यात मला लेबल देखील करायची गरज पडली नाही. पण बरेचदा असं होतं ना की आपल्या घरातल्या प्रत्येक वस्तू या ट्रान्सपरंट नसतात, प्रत्येक बॉक्सेस हे ट्रान्सपरंट नसतात, मग अशा बॉक्सेसला लेबल करणे गरजेचे आहे. टीप नंबर 6, दररोज झोपण्यापूर्वी फक्त 5 मिनिटे द्या. टेबल, किचन काउंटर, खुर्च्या सगळं रिकामे करा. सकाळी उठल्यावर घर स्वच्छ दिसलं की मन प्रसन्न होतं. रात्री झोपण्यापूर्वी किचनमधल्या काही बेसिक गोष्टी आठवणीने क्लीन करायलाच हव्या. जसं गॅस झालं, किचन काउंटरटॉप झाला, किचनच्या मागची भिंत झाली, त्याचबरोबर सिंक. जर तुमच्याकडे मेड येत असेल कामाला तर किचन सिंकमधली भांडी देखील तुम्ही पाण्याने विसरून ठेवा, जेणेकरून कुठलंही छोटं मोठं खरकटं त्यामध्ये राहणार नाही. बरेचदा होतं ना की आपल्या किचनमध्ये कॉक्रोचेस होतात, पाली येतात, त्याचं कारण हेही असू शकतं. बरेचदा असे जे छोटे छोटे धान्य असतात ते आपल्या किचनमध्ये असतात आणि ते खाण्यासाठीच ते येत असतात. या व्यतिरिक्त किचन काउंटरटॉपवर अशा प्रकारचे ऑर्गनायझर वापरा, जेणेकरून किचन काउंटरटॉप क्लीन करायला आपल्याला सोपं होईल. हे ऑर्गनायझर असतातच यासाठी, जेणेकरून आपण त्याला इझिली हलवू शकू आणि त्या खालची जी जागा आहे ती आपण क्लीन करू शकू. त्यानंतर सातवी टीप, घरातल्या भिंतीचा वापर करायला विसरू नका. जसं भिंतीला हुक्स किंवा शेल्फ, वॉल ऑर्गनायझर लावून आपण घरातल्या भरपूरशा वस्तू ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. आपल्याला मग कुठलंही टॉवेल्स असो किंवा चाब्या असेल किंवा बॅग असेल, हे सगळं त्यावर टांगता येतं. जमिनीवर काहीच राहत नाही, त्यामुळे घर दिसायला नीटनेटकं दिसतं. जसं तुम्ही पाहू शकता, माझा जो सिंक एरिया आहे त्यावर इवन सिंकशी रिलेटेड ज्या काही वस्तू आहेत ती मी एका ऑर्गनायझरमध्ये भिंतीला टांगून ठेवलेले आहे. त्याचबरोबर वायपर देखील मी खाली न ठेवता एका हुकच्या हेल्पने ते देखील मी हँग करून ठेवलेलं आहे. त्यामुळे सिंकचा जो एरिया आहे तो दिसायलाही घाण दिसत नाही, दिसायला स्वच्छ दिसतो, वेल ऑर्गनाइज दिसतो आणि किचन ओट्यावर पसाराही होत नाही.
त्यानंतर आठवी टीप, महिन्यातला एक दिवस घरातला क्लटर चेक करा. म्हणजेच महिन्यातला एक दिवस ठरवायचा आणि त्या दिवशी एक हातात बास्केट किंवा पिशवी घ्यायची आणि बाथरूमपासून किंवा किचनपासूनही तुम्ही सुरुवात करू शकता. प्रत्येक अलमारी खोलायची आणि काही जर तुम्हाला अनयूज दिसत असेल, कुठले शॅम्पू एक्सपायर दिसत असेल, स्पायसेस बॉक्स चेक करा, त्यामध्ये कुठले जर मसाले एक्सपायर झाले असेल, कुठल्या डाळींना किडे लागलेले असेल किंवा शॅम्पू एक्सपायर झालेले असेल. बरेचदा आपल्या बाथरूममध्ये किंवा किचनमध्ये खाली पॅकेट्स असतात, खाली बॉटल्स असतात, त्या तिथेच ठेवलेल्या असतात. मग त्या सामानाची आपल्या घरामध्ये गर्दी होत असते. मग अशा वेळेस आपण महिन्यातला एक दिवस जरी काढून छोटी डिक्लटरिंग जरी केली तरी मोठी साफसफाई करण्याची आपल्यावर वेळच येणार नाही. जसं तुम्ही आता इथे बघितलं, किचन ओट्यावर भरपूर पसारा होता, पण प्रत्येक वस्तूची एक निर्धारित जागा ठेवलेली होती, त्यामुळे सगळ्या वस्तू मी व्यवस्थित ड्राय करून घेतल्या. ज्या सुकवायला ठेवायच्या होत्या त्या फॅनखाली सुकत घातल्या. ज्या वस्तूंची आता मला ओट्यावर गरज नाही त्या वस्तू व्यवस्थित जागच्या जागी अलमारीमध्ये ठेवून दिल्या. आणि आता बघू शकता माझं किचन किती व्यवस्थित वेल ऑर्गनाइज दिसत आहे. त्यानंतर नववी टीप, रोजच्या उपयोगी येणारी वस्तू हाताशी ठेवायची. जसं सकाळी आपण चहा बनवतो, तो चहाशी रिलेटेड जे साखर आहे किंवा पत्ती आहे, त्याचबरोबर इथे मी तेला तुपाचे भांडे ठेवलेले आहे. मीठ आपल्याला रोज लागतं, तेल आपल्याला रोज लागतं, तर या वस्तू आपल्या हाताशी ठेवायच्या. त्याचबरोबर स्वयंपाक करताना लागणाऱ्या गोष्टी जसं स्पायसेस झाले, मीन्स मसाले झाले, त्याचबरोबर पोळपाट बेलन झालं, तर मी अगदी गॅसच्या साईडलाच जो ड्रॉवर आहे त्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवलेले आहे. आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागणारी भांडी अगदी खालचा त्याचा ड्रॉवर आहे त्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवलेली आहे. आणि स्वयंपाकाला लागणाऱ्या ज्या छोट्या मोठ्या वस्तू जसं चमचे, छोटे चमचे झाले, मोठे चमचे झाले, चाकू झाला, बेलन झाला, त्याचबरोबर कैची, रबर बँड, स्टॅपलर अशा छोट्या छोट्या वस्तू मी या ऑर्गनायझरमध्ये कप्प्या कप्प्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहे. तर हा ड्रॉवर माझ्याकडे ऑलरेडी बनलेला आहे. तुमच्याकडे जर प्लेन ड्रॉवर असेल तर त्यामध्ये तुम्ही प्लास्टिकचे ऑर्गनायझर किंवा मार्केटमध्ये देखील सुंदर सुंदर ऑर्गनायझर मिळतात, त्याचा वापर देखील करू शकता. त्याचबरोबर आपल्याला दिवसातून एकदा तरी मिक्सर यूज होतो, तर अगदी गॅसच्या वरती हा मिक्सर ठेवलेला आहे आणि मला जेव्हा गरज असते तिथून मी मिक्सर काढते, लावते आणि वापर झाला की अगदी त्याच जागेवर ठेवते. त्यानंतर फ्रीज देखील ऑर्गनाईज करणे खूप गरजेचे आहे. जसं फ्रीजमधला वरचा कप्पा मी अगदी खरकटं अन्न मीन्स उरलेलं अन्न किंवा कुठलंही अन्न घरातलं शिल्लक राहिलं तर त्याच कप्प्यात ठेवायचं. दुसऱ्या कप्प्यामध्ये मी दूध आणि दही ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी केलं आहे. तिसरा कप्पा लोणच्यासाठी आहे आणि थोड्याफार भाज्या, आणि लास्टवाला कप्पा भाज्यांसाठी आहे. अशा प्रकारे जर फ्रीज देखील ऑर्गनाईज करून ठेवलं तर एखादी भाजी उरली असेल किंवा भात वगैरे उरलेला असेल किंवा कुठलीही खाण्याची वस्तू उरलेली असेल तर ती त्या कप्प्यातच मिळेल आणि मग ती वस्तू वाया जाणार नाही. त्याचबरोबर फ्रीज आणि पॅन्ट्रीमधली जी छोटीशी स्टोरेज स्पेस आहे मी अशा प्रकारे ऑर्गनाईज केलेली आहे. त्यामध्ये एक प्लॅस्टिक ऑर्गनायझर हँग करून ठेवलेला आहे जेणेकरून व्हर्टिकल स्पेस यूज करता येईल. खाली आलू कांद्याची रॅक ठेवलेली आहे, लसणासाठी वेगळं कंटेनर ठेवलेलं आहे जेणेकरून प्रत्येक वस्तू दिसायलाही ऑर्गनाईज दिसेल आणि वेळेवरही मिळेल.
त्यानंतर 10वी टीप, जी मला वाटते सर्वात महत्त्वाची आहे. प्रत्येकाने जर ही टीप फॉलो केली तर आपल्या घरात कधीच पसारा होणार नाही आणि प्रत्येक वस्तू जागच्या जागीही ठेवली जाईल आणि घर देखील ऑर्गनाइज राहील. बरेचदा आपण असं म्हणतो ना की घर आवरणं ही फक्त एक गृहिणींची जबाबदारी आहे, पण तसं नाही. मुलाला, नवऱ्याला छोट्या छोट्या जबाबदाऱ्यात आपल्याला सहभागी करून घ्यायचं आहे. जसं घरात लहान मुले असतील तर त्यांना आपण त्यांच्या खेळण्या ऑर्गनाईज करण्यासाठी म्हणू शकतो. घरात नवऱ्याला त्यांचे कपडे किंवा त्यांचं जो वॉलेट आहे किंवा गाडीची चाबी आहे त्यांना ते जागच्या जागी ठेवायसाठी सांगू शकतो, जेणेकरून त्या वस्तूचा देखील घरात पसारा होणार नाही. एवढे छोटे छोटे काम जरी आपल्या घरातल्या प्रत्येकाने केले तरी देखील आपला भरपूरसा थकवा कमी होतो आणि आपलं घर देखील ऑर्गनाईज राहण्यास मदत मिळते. त्याचबरोबर आपण जर काही छोट्या छोट्या सवयी जरी लावल्या तरी देखील आपलं घर वेल ऑर्गनाईज राहण्यात खूप मदत मिळते. जसं आपलं बाथरूम, बरेचदा बाथरूमच्या क्लिनिंगकडे आपण दुर्लक्ष करतो. त्यासाठी आपण एक सिंपल सवय लावू शकतो. अगदी आंघोळ झाली की जेवढं काही बाथरूममध्ये साचलेलं पाणी आहे ते वाईप करून घ्यायचं. तर आमच्या बाथरूममध्ये असा एक वायपर ठेवलेला असतो आणि जेव्हाही आम्ही बाथरूममध्ये पाणी यूज करतो तर ते नेहमी त्या वायपरच्या हेल्पने वाईप करत असतो, जेणेकरून त्यामुळे बाथरूमही सुकलेला असतो आणि त्यावर काही डस्ट वगैरे बसलेली असेल तर ती निघून जाते. त्यामुळे बाथरूम वारंवार आपल्याला क्लीन करावं लागत नाही. या व्यतिरिक्त रोजचा अगदी 5 मिनिट रूल, या 5 मिनिटात रूलमध्ये आपण रोज घरातली जे मेन मेन सामान आहे त्यांची डस्टिंग करू शकतो. जसं लिव्हिंग रूम, जिथे पाहुणे आले की ते आकर्षक दिसायला हवं, त्यामुळे लिव्हिंग रूममधल्या मेन मेन वस्तू आपण रोज क्लीन करायला हव्या. या वस्तू क्लीन करायला अगदी आपल्याला दिवसातून 5 मिनिट लागतात. त्यामुळे ही छोटीशी सवय तर मला वाटते प्रत्येकाने लावायलाच हवी. त्यामुळे खरंच आपलं घर ऑर्गनाईज ठेवण्यात मदत होईल. आणि त्यानंतर आता आली माझी आवडती सवय, 5 मिनिट मॅजिक रूल. दररोजचे फक्त 5 मिनिट आपल्याला संपूर्ण घरात फिरायचं आहे आणि ज्या वस्तू तुम्हाला अस्ताव्यस्त दिसतात त्या जागच्या जागेवर ठेवायच्या आहे. हा छोटासा नियम जरी पाळला ना तरी तुमचं घर कधीही अस्ताव्यस्त दिसणार नाही. तर मैत्रिणींनो, या होत्या काही छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स ज्याचा उपयोग करून आपण अगदी कमी वेळेत आपलं घर वेल ऑर्गनाईज करू शकतो. तर व्हिडिओ इथेच एंड करते. आशा करते की आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्याबरोबर तुम्हाला हाईप नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. या व्यतिरिक्त कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.